साक्षी एका साध्या घरातील मुलगी. वडील जाऊन महिनाच झाला. तिची आई तिला आणि लहान भावाला सांभाळत होती. दोघांचं शिक्षण चालू होतं. साक्षीचं वय 18 पूर्ण झालेलं नुकतंच. दिसायला सुंदर, सडपातळ, शरीराने अजून पूर्ण भरली पण नव्हती. वर्ण गव्हाळ, केस सरळ सिल्की पाठीवर. ती BScच्या पहिल्या वर्षाला होती. घरी नातेवाईकांनी लग्नाची घाई घातली तिच्या आईजवळ. वर्षभरात लग्न केलंच पाहिजे म्हणून तिची आई पण तिच्या मागे लागली लग्नासाठी. पण तिला शिकायची इच्छा होती. आत्ताच बाहेर पडत होती, कॉलेजला जायला लागली होती, म्हणून लगेचच्या लगेच तिचं लग्न करण्याचं मन नव्हतं. ती लाख थांबायला तयार असेल, पण घरी आई आणि रोज आईला फोन करून निवचणारे नातेवाईक काही शांत बसायला तयार नव्हते. त्यातच अजून एक महिना गेला. साक्षी कॉलेजला जायची. घरी आईला टेन्शन होतंच. एक दिवस तिच्या मावशीचा स्थळासाठी फोन आला. मुलगा चांगल्या घरचा होता, उच्च शिक्षित होता, नोकरी करत होता. वयात थोडं अंतर होतं, पण बघून घ्यायला काय हरकत म्हणून बघण्याचा कार्यक्रम ठरला. साक्षी नाराज होती, तिची इच्छा नव्हती. साक्षी, सगळ्या नातेवाईकांत आपली चव घालून घेऊ नको, गप्प लग्नाला ह म्हण. उद्या पाहुणे येणार आहेत, मला तुझं काही ऐकायचं नाही, तुला लग्न करावं लागेल. लग्न झाल्यावर काय शिकायचे तेवढं शिक. तिच्या आईने तिला जबरदस्ती तयार केले. दुसऱ्या दिवशी पाहुणे बघायला आले. मुलगा, त्याचा एक मित्र, आई-वडील, बहीण असा परिवार बघायच्या कार्यक्रमाला आला. साक्षीची इच्छा नव्हती म्हणून तिने नजर वर करून कोणाकडेच बघितले नाही. वडील गेलेत म्हणून हिरमुसली आहे असे सांगितले तिथे सगळ्यांना. तिला प्रश्न विचारले, त्याचे उत्तर तिने दिले. मुलाकडचे पोहे चहा झाल्यावर निघून गेले. आई, ती खूप लहान आहे माझ्यापेक्षा, मला लहान मुलगी बायको म्हणून नको, नाही म्हणून सांग. साक्षीला पाहून आल्यावर विराज म्हणाला, अरे पण मुलगी चांगली आहे, दिसायला सुंदर आहे, आपल्या ओळखीतली आहे. विश्वासू मुली आजकाल कुठे भेटतात? होकार दे बाबा. मला तर तीच मुलगी माझी सून म्हणून पसंत आहे. तुझ्यासारखा कडक मुलाला शांतच मुलगी पाहिजे. लहान आहे म्हणून समजून तरी घेईल. तुझं लग्नाचं वय आहे आत्ता, अजून पोरी पोरी बघत राहिला तर वय पण निघून जाईल. 8-9 वर्षाचं अंतर काय जास्त नसतं. तुझ्या बाबांच्या आणि माझ्यात पण 10 वर्षाचं अंतर आहे. झाला ना
संसार, त्याची आई बोलली. विराज उलटा विचार करत होता. ती लहान आहे म्हणून त्याला समजून घेणार नाही, पण त्याची आई वेगळं म्हणत होती.
हो नाही करता करता त्यालाही जबरदस्ती होकार द्यावा लागला. साक्षीच्या घरी होकार कळवला. हातोहात फोटो पाठवले. तिच्या आईनं तिच्याजवळ फोटो दिले. फोटो बघून तिला मुलगा आवडला. दिसायला चांगला होता फोटोत. लग्न ठरलं. तारीख धरली महिन्याभरानंतरली. आधी बघण्याच्या कार्यक्रमासाठी आणि नंतर लगेच खरेदीसाठी सुट्टी घ्यावी लागली. लग्नाची खरेदी करायला तिला 3-4 दिवस सुट्टी घ्यावी लागली. खरेदीला विराज आला नव्हता. त्याची आई, मावशी, बाबा होते. साक्षीसोबत तिची आई, मावशी, काका. साक्षी कॉलेजमध्ये आल्यावर लेक्चर सुरू व्हायच्या आधी चर्चा कानावर आली. कॉलेजमध्ये नवीन लईच हँडसम सर आलेत, भारी शिकवतात आणि दिसायला पण खूप जबरदस्त आहेत, पण खूप जास्त कडक आहेत. रागावतात, ओरडतात मुलांना आणि मुलींना पण. ते सांगत होते त्यावरून साक्षीला त्या सरांना बघायची उत्सुकता होती. लेक्चर्स सुरू झाले. दुसऱ्या लेक्चरला ते नवीन सर येणार होते. पहिल्या मॅडम येऊन गेल्या. मधल्या वेळेत सगळे मस्ती करणारे शांत होते. ते सर कडक आणि शिस्तीचे होते, म्हणून त्यांनी नवीन आल्यावरच पहिल्या 2 दिवसात पोरांना खडसून काढलं. बुटांचा आवाज करत सर आले. साक्षी डोळे मोठे करून बघायला लागली. त्या सरांनी पुढे बसलेल्या तिला पाहिले. ते सर पण तिलाच बघायला लागले, कारण ते सर म्हणजे विराज होता. तिचा होणारा नवरा त्यांना नवीन सर म्हणून शिकवायला आला होता. विराज लगेच दुसरीकडे बघायला लागला. त्याने साक्षीला उठवले. एवढे दिवस का आली नाही म्हणत कडक आवाजात खडसावून विचारले. ती घाबरली त्याला. ती आली नव्हती त्याचं कारण त्याला पण माहिती होतं, तरी त्यांनी विचारलं म्हणून राग पण आला. पहिल्याच दिवशी तिला त्याचा राग आला. फोटोत पाहिल्यावर प्रत्यक्षात आत्ता बघत होती. कॉलेजमध्ये मुलांवर तो ओरडायचा. कोणी अभ्यास केलं नसेल, जास्त दंगामस्ती केल्यावर मुलांना ओरडायचा. ती शांत होती. त्याच्या लेक्चर वेळेस ती मागे जाऊन बसायची. मुलींच्या गप्पांचा पण राग यायचा. खूप हँडसम म्हणायच्या, पण तिला त्याच्या कडक आणि खडूस स्वभावापुढे दुसरं काही दिसत नव्हतं. दोघे कधी एकमेकांशी बोलले पण नाही. कोणीच पुढाकार घेतला नाही. तिला त्याच्यासोबत बोलायची आता इच्छा पण नव्हती. आता ती लग्नाला नाही म्हणू शकत नव्हती. महिन्याभराने लग्न झालं. घरात सत्यनारायणाची पूजा झाली. त्या दिवशी सगळे पाहुणे गेले. साक्षी माहेरहून जाऊन आली. रात्री खोलीत वाट बघत असताना तिला भीती वाटत होती. त्याच्या घरात त्याची आई तिला प्रेमळ वाटली. लहान भाऊ होता त्याला पण, तो बाहेर शिकायला होता. तो येऊन लग्न झाल्यावर लगेच गेला. घरात फक्त आई बाबा आणि हे दोघे होते. रात्री उशिरा विराज खोलीत आला. ती डचकली. तो आता काय करेल काय नाही विचार करून तिला घाम फुटला. पण तो येऊन कपडे बदलून बेडच्या एका बाजूला तिच्याकडे पाठ करून झोपला. तिला थोडा राग आला, पण बरं झालं ते बोलले नाहीत, काही विचारलं नाही, काही केलं नाही म्हणून.
ती पण तशीच आहे त्या जागेवर त्याच्या बाजूला अंतर ठेवून झोपली. सकाळी विराजला आधी जाग आली. त्याने हात हलवण्याचा प्रयत्न केला. हाताला मऊ काहीतरी लागलं. त्याने डोळे उघडत अजून हाताने चाफले. त्याचा हात तिच्या एका उभारावर होता. विराजने झटका लागल्यासारखा हात काढून घेतला.
तिच्याकडं पाहिलं. ती कालच्या साडीत शांत झोपली होती. खांद्यावरून पदर पलंगाच्या खाली लोळत होता. समोर ती फक्त ब्लाऊजवर होती. साडी अर्धी निघाली होती. शरीराने भरलेली नव्हती अजून. त्यानं नजरेनेच माप घेतलं. उभार अजून बारीक होते, पोट सपाट, कंबर पण नाजूक. तो मान हलवत तिथून उठला आणि अंघोळीला गेला. त्याला काहीच भावना जाणवल्या नव्हत्या तिच्यासाठी. कसं होणार आपलं म्हणत त्याची अंघोळ झाली. आवरायला सुरुवात केली. तो आवरत होता तेव्हा तिला जाग आली. ती उठून बसली. तो निघून गेल्यावर ती आवरायला गेली. अजून एक दिवस असाच गेला. लग्नासाठी सुट्या घेतल्या होत्या विराजनं. साक्षीने पण अर्ज केला होता. दुसऱ्या दिवशी विराज खोलीत त्याचं काम करत होता. दुपारच्या वेळी नेमकंच आईनं साक्षीला बोलावलं. जा विराजला बोलून आण जेवायला, साक्षीची सासू म्हणाली. तिला नाईलाजानं जायला लागलं. ती खोलीत आली. पाहिलं तर तो लॅपटॉपवर काहीतरी करण्यात मग्न होता. आहो, तुम्हाला आईंनी जेवायला बोलावलं आहे. तिच्या आवाजाने विराजनं तिच्याकडं पाहिलं. ती त्यानं पाहिल्यावर लगेच निघून गेली. पण साक्षी ते आहो म्हणलेलं त्याच्या कानात साचलं. ती खाली आल्यावर आईनं आणि तिनं ताट केले. विराजबाप पण आले. जेवून झाल्यावर सगळे दुपारची झोप घ्यायला गेले परत. त्या दिवशी रात्री विराज पलंगावर एका बाजूने झोपलेला होता. फोन बघत होता. साक्षी त्याच्या बाजूने घाबरत फोन चार्जिंगला लावायला गेली. पण येताना साडीत पाय अडखळून त्याच्या अंगावर पडली. विराजनं त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीनं दोन्ही हात वर केले. ते त्याच्या हातात येण्यानं साक्षी थरथरली. त्याच्याही अंगात नवीन चेतना सळसळून गेली. पटकन त्याच्यावरून बाजूला झाली. पण आता विराजला वेगळ्या भावना जाणवल्या. त्यानं लगेच तिला स्वतःवर ओढली. पदर गुतला म्हणून पिन निघून खाली पडला. त्याचं लक्ष गेलंच होतं मधल्या घडीत. पण ती लगेच बाजूला झाली म्हणून त्यानं परत तिला ओढलं. त्याच्याकडून नकळत तत्पर घडलं होतं. आहो, ती घाबरून म्हणाली. तुझ्या या आहोनेच माझा जीव घेतलायस तू, विराज तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. ती खडबडून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यानं सोडलं नाही. बोलत का नाही माझ्यासोबत? विराजने परत विचारले. ती त्याच्यापासून लांब व्हायला बघत होती. जोपर्यंत उत्तर भेटणार नाही तोपर्यंत सोडणार नाही.
ती घाबरली, थरथरत होती, बोलायला समजत नव्हतं. भीती वाटते तुमची, ती डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली. भीती कसली? अजून बोललीच नाही तू, विराजने विचारले. राग आला होता तुमचा, तुम्ही कॉलेजमध्ये ओरडले होते म्हणून. ती घाबरून त्याच्याशी बोलत होती. ते कॉलेज आहे, तिथे तू माझी स्टुडंट आहेस, इथे तू माझी बायको आहेस, इथे कशाला भीती? साक्षीची हनुवटी वर करून तिच्याकडे बघत म्हणाला. कॉलेजमध्ये तसं कडक वागावं लागतं, तू घरी आल्यावर मला ओरड, तो थोडा हसत म्हणाला. तिला पण थोडा धीर आला. तिने डोळ्यांची फडफड करत पाणी पाठीमागे लावले. तिला विश्वास बसत नव्हता. आत्तापर्यंत दिसणारं कडक खडूस रूप लगेच बदललं कसं काय? आता बोलणार ना? तिच्या उघड्या कमरेवर हात ठेवत विराज म्हणाला. साडी होती तिच्या अंगावर, एक बाजूने पोट आणि कंबर उघडी होती. त्याच्या हात लावण्याने परत थरथरली ती. ती लाजून बाजूला व्हायला लागली. साक्षीने त्याच्या छातीवर दोन्ही हात ठेवले होते. तिने हालचाल केली, पण त्याने सोडलं नाही तिला. साक्षीने जेव्हा लाजून मान हलवली तेव्हा त्याने दोन्ही हातांनी तिला बाजूला झोपवलं. किती हलकी आहे रे तू, काही खाती का नाही? विराज तिच्याकडे वळून म्हणाला. त्याला होती जिमची, व्यायामाची सवय, जड जड वजन उचलायची सवय, म्हणून साक्षी लईच हलकी वाटली. तिने आता लाजून हसत त्याच्याकडे पाठ केली आणि दुसऱ्या बाजूला तोंड केलं. तिची गोरी उघडी पाठ त्याच्या समोर होती. ते बघून त्याचा कंठमणी हलला. पुढे होऊन तिच्या पोटावरून हात पुढे घेऊन विराज तिच्या कानाजवळ आला. लग्न आत्ताच झालंय, आपण जास्त ओळखत नाही एकमेकांना, आपण समजून घेऊ एकमेकांना, विराज तिच्या कानाजवळ म्हणाला. त्याचा पोटावर हात आला तेव्हाच ती थरथरली. कोणी पुरुषाने पहिल्यांदा तिला स्पर्श केला होता. त्याचा कडक हात तिच्या अंगावर गालापर्यंत शहारून गेला. छातीजवळ दोन्ही हातात साडी घट्ट धरून तिने लाजत होकार दिला. लग्नाला तयार नव्हती ती आधी, पण फोटो पाहून नंतर तयार झाली. आता पण त्याच्या हात लावल्याने शरीरात काहीतरी वेगळं घडत होतं, जे तिला आवडत होतं, ज्याच्यामुळे ती लाजत होती. ह्या भावना तिला परत परत अनुभवायच्या होत्या, हव्या हव्याशा वाटत होत्या. तिच्यासारख्या वयात आलेल्या मुलीला मोहर येत होता, त्याने नुसता हात लावल्याने असं वाटत होतं. आत्ताच तारुण्यात पाय ठेवला होता. साधं सरळ मन, त्यामुळं वेळेसोबत सगळं सहज स्वीकारत अनुभव घेत होती.
आता ती तिचे सर म्हणून नाही, नवरा म्हणून बघत होती. विराज तिच्यापासून मागे बाजूला होऊन पाठीवर अंगावर पांघरून घेऊन झोपला. तो पुरुष होता म्हणून त्याच्यात लगेच उत्तेजना वाढत होती. पण तिच्याशी बोलून, ओळखून, तिला त्याच्याबद्दल ओढ लावून मग तिला त्याच्यात विरघळवायचं होतं. दुसऱ्या दिवशी साक्षी घरी होती. येणारे शनिवार रविवारपर्यंत ती घरी थांबणार होती, मग कॉलेजला जाणार होती. विराज बाहेर गेला होता. त्याचीही रजा अरुण शिल्लक होती. दिवसभर तो आला नाही. रात्री जेवणाच्या वेळी आला. साक्षी त्याला दिवसभर मिस करत होती. लग्न झाल्यापासून 2-3 दिवस तो घरातच त्याचं काम करत राहायचा, म्हणून तिलाही त्याला घरात बघायची सवय झाली होती. जेवण झाल्यावर साक्षी खोलीत आली. विराज फोनवर बोलत होता. ती आज पटकन फोनला चार्जिंगला लावण्यासाठी गेली. काल त्याच्या अंगावर पडलेली आणि त्यांच्यात झालेला पाहिला वाहिला संवाद तिला आठवला. आत्ताही ते आठवल्यावर अंगावर काटा आला. साक्षी, आपण 2 दिवस फिरायला जातोय, विराज तिच्याकडे येत म्हणाला. ती लगेच पलंगाच्या दुसऱ्या बाजूने जाऊन बसली. त्याच्याजवळ जायला भीती वाटत होती. त्याने हात लावला की काहीतरी वेगळंच जाणवतं हे कळत होतं तिला. कॉलेज सुरू होण्याआधी आपण जवळ कुठेतरी जाऊन येऊ, विराज म्हणाला. तिने मान हलवली. ती जास्त बोलत नव्हती. तुझ्याकडे दुसरे कपडे नाहीत का? साडीच घालणार का? विराज म्हणाला. आहेत, पण आई म्हणाली तुम्हाला आणि आईंना विचारून घाल, तुम्हाला चालणार असेल तर. साक्षी म्हणाली. घालू शकते. तू घरात ड्रेस आणि इथे खोलीत तुला ज्यात चांगलं वाटेल ते घालू शकतेस. कॉलेजमध्ये काय साडी घालून जाणार का आता? विराज थोडा हसत म्हणाला. नाही, कॉलेजला ड्रेस आणले आहेत. मी टी शर्ट पॅन्ट घातली तर चालेल ना इथे? साक्षी म्हणाली. हो, चालेल, विराज म्हणाला. ती लगेच तिचे कपडे बदलायला गेली. साक्षी टी शर्ट आणि खाली लांब सरळ पॅन्ट घालून आली. तिच्या शरीराचं वळण त्यातून अजूनच उठून दिसत होतं. तिला टी शर्टमध्ये बघून आता त्याला वाटलं, एवढीही सपाट नाहीये ती पुढून. विराजने लगेच दुसरीकडे पाहिले. तिच्याकडे जास्त निरखून पाहिल्यावर त्यालाच कसंतरी होऊन उत्तेजना वाढत होत्या. म्हणूनच तो सकाळपासून बाहेर गेला होता. सकाळी ती किचनमध्ये त्याच्या आईला मदत करत होती. तिने कमरेला पदर खोचला होता. त्यातून तिची कंबर, तिचं उघडं पोट, त्यातून मध्ये मध्ये डोकावणारा नाभीचा खड्डा पाहून त्याचा घसा कोरडा पडला होता. नजर सारखी तिच्याकडेच जात होती. म्हणून एक तास तो किचनच्या समोर असणाऱ्या सोफ्यावर हातात फोन घेऊन बसला होता. तिला येता जाता त्याच्या समोरून फिरताना बघत होता.
त्याची बायको होती म्हणून आपोआप तिचं आकर्षण वाटत होतं विराजला. म्हणूनच तो बाहेर निघून गेला, त्याचं लक्षच जायला नको म्हणत. तिला बाहेर जायचं सांगून त्याने लगेच झोपून घेतलं. ती वळून वळून त्याच्याकडे बघत होती. दुसऱ्या दिवशी ते दोघेही निघाले. विराज गाडी चालवत होता. साक्षी त्याच्या बाजूला बसून होती. दोघेही लोणावळ्याला आले. हॉटेलमध्ये त्यांनी चेक इन केलं. पोचायला दुपार झाली. थोडा वेळ होता म्हणून दोघेही लगेच फिरायला गेले. फिरताना दोघांच्या हातात हात आले. नंतर बोलत बोलत विराजने तिच्या खांद्यावर हात टाकला. थंड ठिकाणी साक्षीने गार वाजलं म्हणून त्याचा हात पकडला. विराजने तिला मिठीत घेतलं. पुरुषाच्या मिठीत येऊन साक्षी मोहरली. अंगभर काटा आला. विराज पण तिला जवळ घेऊन उत्तेजित झाला होता. परत हॉटेलवर आल्यावर त्याने आपल्या भावना थांबवल्या. तिच्यासोबत आयुष्य घालवायचं माहीत होतं. तिला संयमाने हाताळत होता. त्याच्यामुळे साक्षी त्याच्यासोबत फ्री बोलत होती. स्वतःहून त्याच्याशी बोलायची. ती स्वतःहून त्याच्याकडे आली पाहिजे असं त्याला वाटत होतं. तो तिच्यावर हक्क गाजवायला गेला तर तिला गैरसमज होईल म्हणून शांत करत होता. रात्री साक्षी त्याच्याकडे बघत झोपली. तिलाही त्याचं आकर्षण वाटत होतं. दिसायला छान होता. कोरलेली दाढी, मिशा, कपाळावर केस. ती त्याच्या प्रेमात पडत होती. त्याने जवळ घ्यायला पाहिजे, मिठी मारायला पाहिजे असं तिला सारखं वाटत होतं. सकाळी ती उठल्यावर त्याला बघून तिच्या डोक्याचे फ्यूज उडाले. तो आंघोळ करून बाहेर आला होता. खाली टॉवेल लावला होता. त्याचं उघडं अंग बघून तिच्या मेंदूच्या तारा उडाल्या. व्यायामाने तयार झालेलं शरीर होतं त्याचं. त्याच्यावर पाण्याचे थेंब, केलं ओले. ती त्याच्याकडे बघत होती. विराज मुद्दाम तिच्याकडे लक्ष न देता आरशात बघून आवरत होता. ती भानावर आली. पटकन उठून बाथरूममध्ये गेली. ती आंघोळ आवरून आली. तरी विराज तसाच होता. तो फोनवर बोलत होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जात होतं. जबरदस्ती तिनं दुर्लक्ष केलं. साक्षी आरशात बघून तिचा आवरत होती. ती केस विंचरत असताना विराज आला. तिच्या मागे उभं राहून तिच्या कमरेला हात लावून बाजूला करत पुढे वाकून त्याने त्याचा परफ्यूम घेतला. साक्षी जाग्यावर गोठली. तिचा ऊर धपापला होता. विराज पुढे झुकला तेव्हा तिच्या पाठीला त्याची छाती चिकटली. तिला शांत झालेलं पाहून तो हसत होता. मुद्दाम त्याची जवळीक वाढवत होता. थोड्या वेळानंतर दोघे फिरायला गेले. दिवसभर फिरले. संध्याकाळी परत परतीच्या प्रवासाला निघाले. आता उद्यापासून त्यांचं दोघांचं कॉलेज होतं. ते शरीराने जरी जवळ आले नसले तरी एकमेकांसोबत बोलायला लागले होते, ओळखायला लागले होते. तिला बाहेर सोडून तो गाडी घेऊन आतमध्ये गेला.
त्या दिवशी ती मागे बसून लेक्चर वेळेस त्यालाच बघत होती. हलत हसत होती. त्याने शिकवताना पाहिल्यावर लाजत होती, पण त्याचा चेहरा तसाच कडक. बोलताना हलणारे त्याचे ओठ, शिकवताना हाताची बाही मागे ओढणं तिचा जीव घेत होते. 2-3 दिवस फक्त त्याच्याकडे लक्ष होतं तिचं. एक दिवस तो ओरडला होता, तिचं लक्ष नाही शिकवण्यावर. तिला परत राग आला. त्यानंतर ती बोलली नाही त्याच्याशी. वर्गात सरांविषयी मुली बोलायच्या. ते दिसायला किती छान आहेत, किती भारी शिकवतात, असं मुली म्हणाल्या की तिला राग यायचा. कोणी तर आवडतात सर असं म्हणालं की ती रागात बघायची. मुलींनी त्याच्याविषयी बोलायला आवडत नव्हतं तिला. ती ब्रेकमध्ये बाहेर असताना स्टाफरूम बाहेर त्याला तिने एका मॅडमसोबत हसून बोलताना पाहिलं. दोघांकडेही ती रागानं बघत होती. त्या मॅडम मुद्दाम जास्तच त्याच्याशी हसून बोलत होत्या. मध्ये मध्ये त्याच्या हाताला हात लावण्याचा प्रयत्न करत होत्या. तिला त्या मॅडमचा पण राग आला. साक्षी घरी रागात होती. रात्री जेवण झाल्यावर सगळं आवरून खोलीत आली. आज काय झालं? आज मी तुला ओरडलो पण नाही, मग हा राग कशाचा? तो बेडवर बसूनच म्हणत होता. तिचा रागातलं तोंड त्याला कळत होतं. ती कपडे बदलून आली. टी शर्ट पॅन्ट घालून आली. तुम्ही त्या मॅडमसोबत का बोलत होता? साक्षीने रागात विचारलं. त्या काहीतरी विचारत होत्या म्हणून सांगत होतो. त्याच्यात राग येण्यासारखं काय आहे? विराज उठून बसला. त्या मॅडमसोबत बोलायचं नाही तुम्ही, ती रागात म्हणाली. का? त्या मॅडम आहेत, स्टाफ आहे. कोणाशी बोलायचं कोणाशी नाही माझं मी ठरवेन, विराज पण रागात म्हणाला. म्हणजे तुम्हाला त्या मॅडम आवडतात का? साक्षी रागाने म्हणाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. साक्षी! विराज रागात जोरात ओरडत उठला. त्याचा मोठा आवाज ऐकून ती घाबरली. दोन पावलं मागं सरकली. डोळे पुसत तिच्या जागेवर येऊन झोपली. दुसऱ्या दिवशी ती सकाळी त्याच्या आधी कॉलेजला गेली, पण तिच्या वर्गात आल्यावर त्याला ती दिसली नाही. मग समजलं ती कॉलेजलाच आली नाही. रागात त्यानेही तिला फोन केला नाही. संध्याकाळी घरी आला. घरीही साक्षी नव्हती. त्याच्या आईकडून समजलं ती तिच्या आईकडे माहेरी गेली होती. त्याला रात्री उशिरा झोप आली. आता तिची सवय झाली होती. खोलीत तिला बघायची सवय लागली होती, म्हणून त्यालाच करमत नव्हतं. 2 दिवस ती कॉलेजला आली नाही की तिने फोन केला नाही. विराज 2 रात्री तिच्या आठवणीत तळमळत झोपला. सकाळी त्याने फोन केला पण तिने उचलला नाही. संध्याकाळी कॉलेज सुटल्यावर तो तिच्या घरी गेला. ती आतमध्ये चहा पित होती.
तिच्या आईशी बोलून तिला घरी घेऊन आला. ती अजूनही त्याच्याशी बोलली नाही. आता त्यालाच राहवत नव्हतं. साक्षी, विराजनं हाक मारली. माझ्याशी कशाला बोलता? जे आवडतात त्यांच्याशी बोला. मी आवडत नाही म्हणूनच माझ्याजवळ येत नाहीत, म्हणत ती परत रडत कपडे बदलायला गेली.
विराजनं पुन्हा रागात तिच्याकडे पाहिले, पण दरवाजा बंद झाला होता. त्यानं केसातून हात फिरवत रागात तिच्याकडे गेला. बालिश बुद्धी वाटली त्याला. साक्षी, तुला कसं समजत नाही? तो जोरात दरवाजावर थाप देऊन म्हणाला. तिनं आतून कडी लावली नव्हती म्हणून दरवाजा उघडला. तिला बघून विराज बघत राहिला. ती रडत होती. विराजला बघून तिनं परत ड्रेस तिच्या पुढे धरला. त्याचं कान गरम झाले. तो तसाच पुढे आला.